नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत महिला तक्रार निवारण व अंतर्गत तक्रार निवारण समिती याचे प्रोसिडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे फेब्रुवारी दोन हजार सव्वीस करता सभा क्रमांक नऊ साठी लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, या व्हिडिओला लाईक करायचा आहे, या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करायचा आहे, कारण असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या महिला तक्रार निवारण समितीची पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण ही प्राप्त करू शकतात. या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. ज्या दिवशी आपण ही बैठक घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी आपल्याला मेन्शन करून घ्यायची आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचा आहे. दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे. अध्यक्षा सो ज्या महिला तक्रार निवारण समितीच्या अध्यक्षा आहे त्यांचं नाव या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली महिला तक्रार निवारण समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावनेचे लेखन करून घ्यावायचे आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. नववी सभा आहे आणि त्यामधला पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दोन नंबरचा विषय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, ऑनलाईन फसवेगिरी व त्याबाबत उपाययोजना उपक्रम. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. महिला तक्रार निवारण समितीच्या वतीने ऑनलाईन फसवेगिरीबाबत जनजागृती व उपाययोजना विषयक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश महिला कर्मचारी व विद्यार्थिनींना सायबर फसवणुकीपासून सुरक्षित ठेवणे हा होता. ऑनलाईन फसवेगिरीचे प्रकार जसे की फिशिंग, बनावट कॉल, लिंक व ओ टी पी फसवणूक याबाबत माहिती देण्यात आली. सोशल मीडिया व डिजिटल व्यवहार करताना घ्यावयाच्या काळजी समजावून सांगण्यात आले. वैयक्तिक माहिती जसं बँक तपशील आहे व ओ टी पी कोणालाही न देण्याबाबत स्पष्ट सूचना देण्यात आल्या. संशयास्पद लिंक व कॉल टाळण्याचे मार्गदर्शन करण्यात आले. सायबर गुन्हा झाल्यास त्वरित तक्रार नोंदवण्याची प्रक्रिया समजावून सांगण्यात आली. सायबर हेल्पलाईन व पोलीस यंत्रणेशी संपर्काची माहिती देण्यात आली. मजबूत पासवर्ड म्हणजे स्ट्रॉंग पासवर्ड व द्विस्तरीय प्रमाणीकरणाचे महत्त्व सांगण्यात आले. मोबाईल व संगणक सुरक्षिततेबाबत उपाय सुचवण्यात आले. प्रत्यक्ष उदाहरणांच्या माध्यमातून विषय अधिक स्पष्ट करण्यात आला.
सहभागी महिलांनी प्रश्न विचारून शंका दूर केल्या. उपक्रमास सकारात्मक प्रतिसाद मिळाला. ऑनलाईन सुरक्षिततेबाबत महिलांमध्ये जागरूकता वाढल्याचे दिसून आले. भविष्यातही असे सायबर सुरक्षा उपक्रम नियमित राबवण्याचा निर्णय समितीने घेतला व तसा ठराव हा सर्वानुमते या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढचा विषय आहे विषय क्रमांक तीन, मुलींसाठी स्व संरक्षण कसे करावे याबाबत तज्ज्ञांकडून मार्गदर्शन सत्र आयोजन करणे. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. महिला तक्रार निवारण समितीच्या वतीने मुलींसाठी स्वसंरक्षणाबाबत तज्ज्ञांकडून विशेष मार्गदर्शन सत्राचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश मुलींचा आत्मविश्वास वाढविणे व सुरक्षिततेबाबत जागरूकता निर्माण करणे हा होता. स्वसंरक्षणाचे मूलभूत तंत्र व प्रतिकूल परिस्थितीत स्वतःचे संरक्षण कसे करावे याबाबत प्रात्यक्षिकांसह मार्गदर्शन करण्यात आले. धोक्याची परिस्थिती ओळखण्याचे उपाय तज्ज्ञांनी समजावून सांगितले. मानसिक सज्जता व आत्मविश्वासाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. अनोळखी व्यक्तीपासून सुरक्षित अंतर ठेवण्याबाबत सूचना देण्यात आल्या. आपत्कालीन परिस्थितीत मदत कशी मागावी याचे मार्गदर्शन करण्यात आले. महिला हेल्पलाईन व कायदेशीर मदत याबाबत माहिती देण्यात आली. दैनंदिन जीवनात स्वसंरक्षणाच्या सवयी अंगीकारण्यावर भर देण्यात आला. विद्यार्थिनींनी प्रात्यक्षिकात उत्स्फूर्त सहभाग घेतला. प्रश्नोत्तर सत्रातून शंकांचे निरसन करण्यात आले. सत्रांमुळे मुलींमध्ये आत्मविश्वास वाढल्याचे दिसून आले. पालक व शिक्षकांनी उपक्रमाचे स्वागत केले. सुरक्षित व सशक्त मुली घडवण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला. भविष्यातही असे मार्गदर्शन सत्र नियमित राबवण्याचा निर्णय समितीने घेतला व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढचा विषय आहे विषय क्रमांक चार, तक्रार निवारणात अडचणी व सुधारणा उपाय व कृती आराखडा याबाबत चर्चा करण्यात आली. महिला तक्रार निवारण समितीच्या सभेत तक्रार निवारण प्रक्रियेत येणाऱ्या अडचणीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. काही प्रकरणात तक्रार नोंदविण्यास महिलांना संकोच वाटत असल्याचे निदर्शनास आले. गोपनीयतेबाबत भीती व माहिती अभावी तक्रारी उशिरा नोंदवल्या जात असल्याचे आढळले. तक्रार प्रक्रियेची स्पष्ट माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्याची गरज अधोरेखित करण्यात आली. समितीच्या कार्यपद्धतीबाबत जनजागृती वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. तक्रारदाराचे संरक्षण व गोपनीयता अधिक प्रभावीपणे राखण्याबाबत सुधारणा उपाय सुचवण्यात आले.
समुपदेशन सुविधा बळकट करण्याचे ठरविले. तक्रार निवारणासाठी ठराविक कालमर्यादा निश्चित करण्याचा निर्णय घेण्यात आला. प्रशिक्षण व संवेदनशीलता कार्यक्रम राबवण्याचे ठरविले. तक्रार पेटी व ऑनलाईन तक्रार सुविधा अधिक सुलभ करण्याचे ठरविले. कायदेशीर सल्ला उपलब्ध करून देण्याबाबत चर्चा झाली. प्रत्येक प्रकरणाचा पाठपुरावा व अभिलेखे व्यवस्थित ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. सुधारणा उपायानुसार कृती आराखडा तयार करण्यात आला. समितीने पारदर्शक व विश्वासार्ह तक्रार निवारण व्यवस्था निर्माण करण्याचा संकल्प व्यक्त केला व हा ठराव देखील सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढचा विषय आहे विषय क्रमांक पाच, लैंगिक समानता, जनजागृती व बाह्य तज्ज्ञांचा सहभाग. महिला तक्रार निवारण समितीच्या वतीने लैंगिक समानतेबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश शाळा परिसरात समानता, सन्मान व सुरक्षिततेची भावना बळकट करणे हा होता. लैंगिक समानतेची संकल्पना व तिचे सामाजिक महत्त्व स्पष्ट करण्यात आले. बाह्य तज्ज्ञांचा सहभागातून विषयावर सखोल मार्गदर्शन करण्यात आले. कायदेशीर हक्क व कर्तव्याबाबत सहभागी सदस्यांना माहिती देण्यात आली. कार्यस्थळी समान संधी व सन्मानजनक वर्तनाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. प्रत्यक्ष उदाहरणे व संवादाच्या माध्यमातून विषय समजावून सांगण्यात आला. लैंगिक भेदभावाचे दुष्परिणाम स्पष्ट करण्यात आले. प्रश्नोत्तर सत्रातून सहभागींच्या शंका निरसन करण्यात आले. महिलांचा तक्रार निवारण प्रक्रियेची माहिती देण्यात आली. सकारात्मक विचारसरणी विकसित करण्यावर भर देण्यात आला. शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. उपक्रमामुळे लैंगिक समानतेबाबत जागरूकता वाढल्याचे दिसून आले. सुरक्षित व समतावादी वातावरण निर्माण करण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला. भविष्यातही अशा जनजागृती उपक्रमाचे आयोजन करण्याचा निर्णय समितीने घेतला व तसा ठराव हा सर्वानुमते या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढचा विषय आहे विषय क्रमांक सहा, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेडीमेडीच्या वातावरणात अध्यक्षा यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या ठिकाणी सभेस उपस्थित सदस्य आहे, त्यांचे अनुक्रमांक, त्यांचे नाव, त्यांचे पदनाम आणि स्वाक्षरी करून आपल्याला हे दप्तरी ठेवता येणार आहे. या पद्धतीने माहे फेब्रुवारी दोन हजार सव्वीस करता महिला तक्रार निवारण व अंतर्गत तक्रार निवारण समितीची प्रोसिडिंग लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.